जय.
पवन सुत
हनुमान महाराज की जय.
शांती ब्रह्म एकनाथ
एकनाथ महाराज की जय.
भगवान बाबा
हनुमान की जय.
म्हणून राम नामांकित मान दगदगित ते दारिन चापी सजला पण दुष्ट देडले करावया.
असो प्रभू रामचंद्राला नमस्कार. गोड असणारी कथा आहे का? भरताला वाटलं कोणतरी विमान घेऊन चाललंय, राग आला. दुष्टाचं निर्धारण करणं हे आपलं कर्तव्य आहे. धनुष्य सज्ज केलं, बाण लावला आणि सोडला. म्हणतात
करुणी रावणाव समरण धनुष्यावडे काढून बाणाशी आज्ञा करून दुष्ट देडले करावे.
धनुष्याला असणारा बाण लावलेला आहे आणि असणाऱ्या बाणाला शपथ घातली की काय करायचं, दुष्ट असणार आहे त्याचा असणार अधपतन करायचं, त्याला मारायचं, म्हणून तो बाण असणारा आकाशामध्ये सोडला.
बाण श्रीराम अंकित हनुमान श्रीराम भक्त जेव्हा परेश अत्यंत आप्त राम नाम सर्वदा.
आता बाण असणारा प्रभू रामचंद्राच्या आज्ञेत आहे, बाणाला असणारी रामाची आज्ञा आहे. बाण असणारा निघू लागलेला आहे हनुमंताकडं. हनुमंत असणारे राम भक्त आहेत, मुखामध्ये प्रभू रामचंद्राचं नाम आहे. बाण हनुमा हनुमानाकडे येऊ लागला.
सुटून सीतेचे कडकडटी बाण पडिले अति संकटी कोणावरी करावी शरवष्टी अभक्त दृष्टी अधिसेना.
राम नामांकित असणारा बाण आहे. बाण असणारा आकाशामध्ये गेला. बाणाने विचार केला, मी दुष्टाला दंडायला चाललो, पण या ठिकाणी दुष्ट नाही, राम भक्त असणारे हनुमान आहेत, मी कुठे जाऊ? हा बाणाला प्रश्न पडला.
परतून जावे जाये येथून भरत दंडिले संपूर्ण कपिशी करावे कंदन तरी असे स्मरण श्रीरामाचे.
मी जर परत वापस गेलो तर भरत असणारा मला दंड लावेल, काय करावं? या वानराच्या मुखामध्ये असणारा राम नाम आहे, म्हणून मी असणाऱ्या या वानराला शरण जातो हनुमानाला, असं बाण म्हणू लागला.
भरत श्रीरामाचे निज भक्त कपीस प्रेम रामय समस्त, माझा नचले पुरुषार्थ बाण विस्मित विचारे.
या ठिकाणी माझा पुरुषार्थ चालणार नाही. बाण विस्मित झालेला आहे का? तर भरत असणारा निज भक्त आहे प्रभू रामचंद्राचा, त्याचप्रमाणे असणारे हनुमंतही निज भक्त आहे. मी कुठं जावं हा प्रश्न बाणाला पडला.
भरताची आज्ञाशी जय दंडावे अत्याय दुष्टाशी, दुष्ट म्हणून या कपेशी राम समरणेशी अडलता.
भरताने असणारा आज्ञा घातलेली आहे दुष्टाला दंड द्यायचा, पण विचार केला तर हे वानर असणारा दुष्ट नाहीये का? मुखामध्ये असणारा प्रभू रामचंद्राचं नाम आहे असं ते बाण म्हणू लागला.
स्वामीच्या आज्ञेचे उल्लंघन घडे, साधू आज्ञा श्री न चढे. ऐसे विचारून वाडे कोडे चरण कोडे चाले या.
स्वामी असणारे प्रभू रामचंद्र आहेत, साधू असणारे भरत आहेत. मग स्वामी म्हणजे रामाची असणारी आज्ञा आहे, भरत असणारे साधू आहेत. त्यांनी बाण सोडला, जावं कुठं विचार केला, हनुमंताच्या पायाकडे बाण जाऊ लागला.
धरली सज्जनाचे पाय, अपजय कधीच न होय. स्वामी कार्य सिद्धीसी जाय, विजय होये अतिरी होते.
आपण जर स्वामीचे पाय धरले तर अपयश येत नाही, यशाची प्राप्ती होते, विजय असणारा प्राप्त होतो. म्हणून असणारा जे सेवक हनुमान आहेत त्यांचं कार्य करो असं बाणाने ठरवलं.
अश निश्चय करून ये पूर्ण, पायी मिठी घाले वान. सोय विस्मित कपिनंदन बाण कोणे कोणाचा.
असा विचार असणारा बाणाने केलेला आहे आणि तो बाण असणारा त्या बाणानं हनुमानाच्या पायाला मिठी घातली. मग हनुमंताने पाहिलं, हे बाण माझ्या पायाला मिठी घालणारा बाण आणि कुणी सोडला म्हणतात.
ऐसे विचारित मनी बाण अवकोलिये लयनी. देखिता श्रीराम नामकित चिन्नी वायुनंदने अति विस्मय.
हनुमंताने असताना मनामध्ये विचार केलेला आहे, हा बाण कोणी सोडलेला नाही. मग पाहिलं बाण पायाला लागलेला आहे. मग त्या बाणाच्या असणारा अंतकरणातून ओळखलं प्रभू रामचंद्राचं नाम हनुमंताच्या मुखात आहे.
श्रीरामाचा बाण हो, श्रीरामाचा बाण होयो, अतिक्रम याचा करून यो.
साष्टांगे नमन करीत होय राम सने अभावार्ता.
हा असणारा प्रभू रामचंद्राचा बाण आहे. या बाणाला असणारी रामाची शपथ आहे, दिव्य असणारा बाण आहे. मग ह्या बाणाचा अपमान करू नये म्हणून हनुमंतानं बाणाला साष्टांग नमस्कार केला.
अपी काही बाणाचे वचन तो तो बोले नाही संपूर्ण. पाहू आधारिले त्याचे चिन्ह तव तळी बन ओढेता.
हनुमंत असणारे विचार करू लागले, हा बाण सोडला कोणी, हा बाणाचा पुरुषार्थ काय, पराक्रम काय, असा विचार मनामध्ये असताना हनुमंताच्या पायाला तो बाण लागलेला आहे आणि तो बाण हनुमानाला जमिनीकडे वडू लागला.
उदय येईले दिवकर म्हणून सौमित्रासे रघुवीर घेऊन याला मज समर बाण सत्वरे.
जय हरी.
आता असणारा हनुमंताने मनामध्ये विचार केला, सूर्य उगवायच्या आत लक्ष्मणापर्यंत औषध पोहोचलं पाहिजे. प्रभू रामचंद्राला चिंता पडली, रामाने असणारा बाण सोडलेला आहे आणि आपण त्या बाणावर चाललेलो आहोत.
उठून ये सौमित्र वदन ये दशशिर करुणी विभीषण राज्य सोय सत्वरे हे ते आलो.